अरे काय काय काय, अरे काय काय काय, अजिबात जमणार नाही, अजिबात जमणार नाही. आणि कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, आणि घेतल्याशिवाय बी साहेब राहत नाही. आणि पॉकेट दिल्याशिवाय तुमचं काम होत नाही, पॉकेट दिल्याशिवाय तुमचं काम होत नाही. आरक्षण आरक्षण आरक्षण, भ्रष्टाचार करण्यासाठी पाहिजे आम्हाला आरक्षण, भ्रष्टाचार करण्यासाठी आम्हाला पाहिजे आरक्षण. आणि सरकारनेच आमच्या भ्रष्टाचाराचं करावं रक्षण, सरकारनेच आमच्या भ्रष्टाचाराचं करावं रक्षण. भ्रष्टाचार करण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी कायदा करण्यात यावा. अरे भ्रष्टाचार करण्यासाठी कायदा करण्यात यावा. कधीतरी लाचखोरीसाठी जी आर काढण्यात यावा, कधीतरी लाचखोरीसाठी जी आर काढण्यात यावा. आठवड्यातून एक दिवस, आठवड्यातून एक दिवस पैसे खाण्यासाठी मोकळा ठेवण्यात यावा, पैसे खाण्यासाठी मोकळा ठेवण्यात यावा. चिरीमिरी लाचखोरी, अरे चिरीमिरी लाचखोरी, सुक्का सीधा, सुक्का सीधा चहा पाणी, सोबतीला दारू आणि चिकन बिर्याणी, आणि सोबतीला दारू आणि चिकन बिर्याणी. जो पैसा नाही देणार, जो अरे जो पैसा नाही देणार त्याची फाईल कचऱ्याच्या डब्यात जाणार, त्याची फाईल कचऱ्याच्या डब्यात जाणार. म्हणून म्हणतो आरक्षण आरक्षण आरक्षण, भ्रष्टाचार करण्यासाठी द्या आरक्षण. आणि जनतेच करावं भ्रष्टाचारीचं रक्षण, सरकारनेच करावं भ्रष्टाचारीचं रक्षण. गोरगरीब जनतेच्या मुंडकीवर पाय देऊन करायचं पैशाचं भक्षण, गोरगरीब जनतेच्या मुंडक्यावर पाय देऊन करायचं पैशाचं भक्षण. म्हणूनच म्हणतो भ्रष्टाचारासाठी द्या आरक्षण, म्हणूनच म्हणतो भ्रष्टाचारासाठी द्या आरक्षण. जो देईल लाच, अरे जो देईल लाच त्याचं काम होईल ना आजच्या आज, त्याचं काम होईल ना आजच्या आज, त्याचं काम होईल आजचे आज. शिपाई घेणार, अरे शिपाई घेणार, साहेब घेणार, शिपाई घेणार, साहेब घेणार आणि अधिकारी बी घेणार, अधिकारी घेणार, शिपाई घेणार, साहेब घेणार, अधिकारी घेणार. आणि अँटी करप्शननी पकडलं तरी यांचा माज नाही जाणार, तरी यांचा माज नाही जाणार. म्हणूनच म्हणतो भ्रष्टाचारासाठी देऊन टाका आरक्षण, भ्रष्टाचारासाठी देऊन टाका आरक्षण. आणि भ्रष्टाचार करणाऱ्याला शासनानेच द्यावं रक्षण, शासनानंच द्यावं रक्षण. आरक्षण आरक्षण आरक्षण, भ्रष्टाचारासाठी आरक्षण. आणि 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 लाचेमध्ये मिळावं आणि लाचेमध्ये मिळावं. शेअर, सोनं, चांदी आणि जमीन लाचेमध्ये मिळावं. शेअर, सोनं आणि जमीन. साहेब म्हणता आम्ही काही कमी नाही. अरे साहेब म्हणता आम्ही काही कमी नाही आणि घेतल्याशिवाय तर राहत नाही. आम्ही काही कमी नाही, लाच घेतल्याशिवाय तर राहणार नाही. आणि आमच्या सहीशिवाय तर तुमचं काम होतच नाही. आमच्या सहीशिवाय तुमचं काम होतच नाही. टेबला खालून द्या, टेबला खालून द्या, टेबलावरून द्या, टेबला मागून द्या, पुढून द्या, इकडून तिकडून कुठून बी द्या. तुम्हाला आमच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला आमच्याशिवाय पर्याय नाही. म्हणूनच म्हणतो, भ्रष्टाचारासाठी भ्रष्टाचारासाठी द्यावं आरक्षण आणि लाचखोरांचं सरकारनीच करावं रक्षण, सरकारनीच करावं रक्षण. जय हिंद, जय महाराष्ट्र.